आपण आपल्या घरात मिठाई आणताय, चिमुकल्यांचे लाड पुरवण्यासाठी विविध तयार पदार्थ शहरातील स्वीट मार्ट दुकानातून आणताय, तर सावधान. सध्या सिन्नर शहरातील सिन्नर बस स्थानक परिसरातील बिकानेर स्वीट मार्टच्या गलिच्छ वातावरण व तेथील किचनचे दृश्य पहा आणि येथील कामगार हा या कोरोना काळात कशा पद्धतीने व कोणत्या ठिकाणी पनीर स्वच्छ करतोय ते आधी पहा आणि ठरवा आपल्या आरोग्याशी चाललेला हा खेळ किती योग्य. आपण या दृश्यांमधून पाहिलेच आहे की येथील कारागीर कशा पद्धतीने पनीर स्वच्छ करतो आणि कोणत्या ठिकाणी. तेथील वॉश बेसिंगची अवस्था पहा. अतिशय आवडीने येथील समोसे आपल्या घरी नेणाऱ्या ग्राहकांनीच पहा. समोसेमध्ये वापरणारी भाजी व तेलाचा दर्जा.
त्याबाबत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओ पाहून येथील संचालकास त्याबाबत विचारणा केली असता तेच कुठली तरी नशा करून या ठिकाणी काम करीत असल्याचे आढळले. यावरून अन्न व प्रशासन विभाग कधी अशा ठिकाणी चौकशी करते की नाही हा खरा प्रश्न उपस्थित होतो. त्यावरही कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त करत तेथील गलिच्छ व घाणेरडा कारभार उघडकीस आणला आहे.
आपसे गलती हुआ क्या हुआ कुछ नहीं
हे बघा, बिगर ग्लोव्ह साधे काय.
करतो की या कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी ग्लोव्ज वगैरे काहीच वापरले जात नाही. सगळं फूड असं ओपन मध्ये असतं. ते कोरोनाचे हे एकाला स्वीटच्या मालक त्यांच्या पण हाताला ग्लोव्ज नाही. तिकडे आपण बघू शकता, जे खालची घाण बघा, गटरीचं पाणी वगैरे सगळं टाकलेलं जातं. ते बघा, इथे घाण बघा. ओके, मागं खव्यामध्ये मिक्सिंग वगैरे सगळे करतात. ते योग्य ते मिठाई पण देत नाही. योग्य ते तुम्ही जर योग्य ते भाव घेता तर तुम्ही त्या प्रकारे ती क्वालिटी दिली पाहिजे. इकडे बघा, ज्या ठिकाणी तुम्ही ज्या समोसे वगैरे खाता त्याचे तेल बघा, हे पूर्ण काळं असे तेल आहे. ते घाण बघा इथे, इथे करा. या ठिकाणी फूड सर्व करता तरी ते थुकणे वगैरे गटरीचे पाणी साचले जाते.
येथील कारागिरांना हँड ग्लोव्ज नाही तर कारागीर येथेच तंबाखू गुटखा खाऊन पिचकारी मारतात व ग्राहकांना तशाच हाताने वस्तूची देवाणघेवाण करतात. यामुळे ग्राहकांच्या आरोग्याशी चाललेला हा खेळ त्वरित थांबवावा अशी मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सिन्नर शहरात कालपासून बस स्टँडवर असणारे बिकानेर स्वीट्स याची अतिशय घाणेरडी व्हिडिओ व्हायरल झाली. त्यांचा व्यक्ती एक कामगार पनीर धुताना आपल्याला आढळला होता. सध्या स्थितीत संपूर्ण देशात, संपूर्ण जगात कोरोना कोरोना स्थिती अतिशय बिकट आहे. सिन्नर शहरात देखील दिवसेंदिवस अनेक रुग्ण आढळत आहेत, परंतु बिकानेर स्वीट्स या ठिकाणी कोणतीही काळजी घेतल्या जात नव्हती. अनेक असे गाव, अनेक असे शॉप्स आहेत तर तिथे काळजी घेतल्या जात नाही. आ, काल जी व्हिडिओ व्हायरल झाली त्या आधारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिन्नर शहर, सिन्नर तालुका सर्व पदाधिकारी येथे आज उपस्थित आहेत. आम्ही संपूर्ण दुकानाची पाहणी केली, तसेच त्यांच्या किचन व्यवस्थेची देखील पाहणी केली. त्यांना इथे जे चालक आहेत त्यांना आम्ही मनसे स्टाईलने समज देखील दिलेला आहे. त्या समजावण्यावर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की यानंतर कोणताही निष्काळजीपणा या ठिकाणी होणार नाही. अनेक कामगारांना त्यांना ग्लोव्ज, सॅनिटायझर या उपयुक्त वस्तू ते उपलब्ध करून देणार आहेत आणि कोणत्याही का ग्राहकाच्या जीवाशी ते खेळणार नाहीत असं त्यांनी आश्वासन दिलंय. त्या आश्वासना आधारे आम्ही त्यांना आता ही समज देऊन सोडतोय. यानंतर जर काही आढळलं तर हे दुकानच चालू राहणार नाही, हा मनसे स्टाईलचा इशारा त्यांना देण्यात आलेला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, कालपासून आपण सोशल मीडियावर जे सिन्नर शहरामध्ये बिकानेर स्वीट दुकान याचा गलिच्छ कारभार या ठिकाणी सगळ्यांनी अनुभवला आहे.
मित्रांनो, आज संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण देशात, जगामध्ये कोरोना आकार गाजलेला आहे आणि या परिस्थितीमध्ये जी स्वच्छता घेणं गरजेचं होतं किंवा घेणे गरजेचं आहे ते कुठल्या प्रकारचं या ठिकाणी आम्ही या दुकानी येऊन स्वतः तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे पदाधिकारी यांनी या ठिकाणी पाहणी केली तर तिथं कुठल्या प्रकारची स्वच्छता आम्हाला आढळून आली नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना सक्त ताकीद दिली का इथून पुढे जर असा प्रकार जर आम्हाला आढळला तर आमच्या मनसे स्टाईलनं तुमच्या दुकानावरती जे पुढे आज समोर जे समोर तुम्ही काचा, शोरूम, लाइटिंग हे फक्त दिखावा आहे, पण पाठीमागे जे काय घडतंय हे आजपर्यंत जनतेला कधी माहित नाही. म्हणून सिन्नर शहरामध्ये जेवढे स्वीटचे दुकान असेल, जेवढे हॉटेल असेल, जर अशा ठिकाणी परत जर दुसरी काळजी नाही घेतली तर त्या ठिकाणी जर कोणत्याही व्यक्तीला त्यातून त्रास झाला तर संबंधित दुकानदारांना आम्ही मनसे स्टाईलला इशारा देतो.
मी कुणाल सूर्यकांत पाचोरे, सिन्नरचा एक जागृत नागरिक. थोड्या दिवसापूर्वी इथे एक घटना घडून आली. हे बिकानेर स्वीट, इथे फक्त एक बाहेरून स्वच्छता राखली जाते, पण आतमध्ये एकदम घाण प्रकारचे किचन जे आपण इथे आवडीने खातो, समोसे, स्वीट, तिथे एकदम स्वच्छता पाळले जाणारे. आतमध्ये झुरळ, उंदीर आढळून येतात, दूध, सगळ्या काही गोष्टी एकदम ओपनली असतात. आतमध्ये समोशाची भाजी पण शिळ्या प्रकारे वाच वापरली जाते. आणि ज्या ठिकाणी ते आपण जे पनीर घ्यायला येतो, हे जे रेग्युलर रेट आहे त्याच रेटमध्ये विकता, पण हे पनीर धुवायचं एकदम घाण बेसिनमध्ये, घाण पाणी, त्या पाण्यामध्ये बेसन धुतलं जातं. आम्ही ती व्हिडिओ काढून एस सी न्यूज पर्यंत पोहोचवली आहे, तुम्ही ते नंतर बघू शकता. तर माझी एक विनंती आहे, मनसे कार्यकर्ते, अध्यक्ष, सिन्नर नगरपालिका पदाधिकारी सर्वांना एक विनंती करतो की योग्य ती लवकरात लवकर कारवाई करावी तालुक्यातील.
पाणी
आणि अजून एक विनंती करतो की तालुक्यात तालुक्यातील जेवढे पण शहरातील स्वीट्स, जेवढे दुकानं आहे, सगळ्या गोष्टींना आपण एक विनंती करतो की सगळ्यांनी स्वच्छता बाळगा, काय आहे ते करा.
आणि खोटे नाटे काही करतो का कंप्लेटी बिम्प्लेटी?
आणि या ठिकाणी जे पनीर वापरलं गेलं होतं त्यामुळे दोन जणांना लूज मोशन देखील झालेलं होतं. त्यांचे मेडिकल रिपोर्ट पण आम्ही तुम्हाला देऊ शकतो, कारण की या ठिकाणी काही स्वच्छता नाही पाळत. आणि या ठिकाणी आम्ही त्या मालकाला त्याचा जबाब विचारण्यासाठी गेलो तर तो मालक इथे दादागिरी करतो, योग्य ते उत्तर देत नाही, पोलिसांना खोटा नाटक कंप्लेंट करतो. तर काय आहे, तुम्ही त्या योग्य प्रकारे सगळ्यांनी खुलासा झालेला आहे, तर तुम्ही ते लवकरात लवकर काय आहे ते कार्य करावे.